नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे हॉटेलमध्ये खाल्ला जाणारा क्रिस्पी, क्रंची आणि सर्वांना आवडणारा एक स्टार्टरचा प्रकार. चला तर मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज क्रिस्पी बनवण्यासाठी मी इथे फ्लावर, शिमला मिरची व फरसबी स्वच्छ धुवून मध्यम आकारात कापून घेतले आहेत. या सर्व भाज्यांमध्ये आता मी चार चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ऑरेंज फूड कलर टाकून हे सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे. व्हेज क्रिस्पी करताना पिठाचे प्रमाण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच घ्या, म्हणजे जर दोन चमचे मैदा असेल तर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्या. त्यामुळे काय होतं, भाज्या तळताना नरम पडत नाहीत, कुरकुरीतच राहतात. आता थोडे थोडे पाणी टाकून सर्व भाज्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आपण कांदा भजी करताना ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्याप्रमाणे पीठ भिजवायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. पीठ आपले जर पातळ झाले तर भाज्या आपल्या कुरकुरीत फ्राय होणार नाहीत, भाज्या आपल्या नरम पडतील. तुम्ही बघू शकता, भाज्या पीठ जर पातळ झाले तर भाज्या आपल्या कुरकुरीत फ्राय होणार नाहीत. आता आपण भाज्या फ्राय करण्यापूर्वी थोडा कोरडा मैदा भाज्यांवरती टाकून तो सर्व भाज्यांना लावून घेऊया. मैद्याचे पीठ सर्व भाज्यांना व्यवस्थित असे सर्व भाज्यांना लावून झालेले आहेत. आता आपण भाज्या या तळून घेऊया. भाज्या फ्राय करण्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल चांगले कडकडीत गरम करून घेतलेले आहेत. तेल कडकडीत गरम करून झाल्यानंतर येथे मी भाज्या फास्ट गॅसवर छान अशा कुरकुरीत फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, भाज्या आपल्या मस्त अशा कुरकुरीत फ्राय करून झालेल्या आहेत. आता मी त्या एका डिशमध्ये काढून घेते. ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे मी एक छोटा पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेलं लसूण टाकून परतून घेणार आहे. लसूण व आलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून ती पण छान तेलावर परतून घेणार आहे. आता मीडियम आकाराचा कापलेला कांदा पॅनमध्ये टाकून एक पाच मिनटं छान परतून घेणार आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी टॅमॅटो केचप टाकून टॅमॅटो केचप तेलावर एक पाच मिनटं छान परतून घेणार आहे.
टोमॅटो केचप परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे सोया सॉस टाकून सोया सॉस टोमॅटो केचपमध्ये छान मिक्स करून घेणार आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये मी ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी एक वाटी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकल्यानंतर ग्रेव्हीला घट्टपणा येईपर्यंत ग्रेव्ही चमच्यानी एकसारखी हलवत राहा. जर तुम्ही ग्रेव्ही हलवली नाही तर ग्रेव्हीमध्ये गुठळ्या निर्माण होण्याची शक्यता असते. ग्रेव्ही जर तुम्हाला थोडी घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडे पाणी टाकून ग्रेव्ही पातळ करून घेऊ शकता. आता ग्रेव्हीमध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर व चवीनुसार मीठ घालून ग्रेव्हीला एक उकळी काढून घेणार आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून फ्राय करून घेतलेल्या सर्व भाज्या या ग्रेव्हीमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. फ्राय केलेल्या सर्व भाज्या आपल्या ग्रेव्हीमध्ये एकसारख्या मिक्स झालेल्या आहेत. आता भाज्यांवरती मी बारीक चिरलेली कांद्याची पात व थोडेसे तीळ टाकणार आहे. व्हेज क्रिस्पी रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता मी ती एका डिशमध्ये काढून त्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकणार आहे. आता मंडळी, मी तुम्हाला ती टेस्ट करून दाखवते. मंडळी, रेसिपी एकदम भारी झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.